विट्यात भीषण आग, अचानक लागलेल्या आगीने शहरात धावपळ, कारण अद्याप अस्पष्ट. विटा शहरात आज सकाळी अचानक लागलेल्या आगीने एकच खळबळ उडाली आहे. जुना वासुंबे रोडवरील हनुमान स्टील फर्निचर या दुकानाला अचानक आग लागली. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होईपर्यंत आगाने रौद्ररूप धारण केले होते. घटनेची माहिती मिळताच नागरिक घटनास्थळी धावले. दुकानातून उठणारा काळा धूर पाहून परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अग्निशमन दलाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आगीचे नेमके कारण मात्र अद्याप समजू शकलेले नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असला तरी याबाबत अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. अग्निशमन दल व पोलीस यांनी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर आमदार सुहास बाबर व युवा नेते वैभव पाटील यांनीही घटनास्थळी धाव घेत मदतीसाठी सरसावून आलेत. नुकसानीचे प्रमाण अद्याप निश्चित झाले नसले तरी दुकानातील फर्निचर आणि साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहे. या आगीत पाच ते सहा जण जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी हॉस्पिटलला हलविण्यात आले. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.